राधिकाचं आज मूड झालं होतं खाण्याचं, काहीतरी खायचं म्हणून.
हं.
तर म्हटलं काय आहे शेवटी, शेवटी काय नाही नाही म्हणतायत, कारण इच्छा झालं होतं सोनोग्राफी करायचं, त्यामध्ये सांगितलेलं आहे पूर्ण.
पण आम्ही बनवून ठेवला.
आणि सर्व नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
कर ना.
म्हणून नमस्कार कर, गुड मॉर्निंग म्हण
नमस्कार.
मन गुड मॉर्निंग.
बरं.
Good morning.
हो, आणि म्हणून बघा किती आज छान छान सकाळी सकाळी तयार करून आलेले इकडं. म्हणू कुठं जायचं आहे तुला?
कुठं चालली का तू?
मला आणायले.
आणि कशाला?
देवाच्या पाया पडाले.
पाया पाया. आणि ते काय पुस काय खाल्लं तू आत्ता?
पेन खजूर.
म्हणून लागल्या तोंडाला खजूर खाल्लेलं आहे. असं आहे म्हणूनच तयार चालू आहे. म्हणून आणखी कोण कोण येतं तुझ्यासोबत?
माय मम्मी, माय पप्पा.
आणखी
आणखीन कोणीच नाही.
कोण? दादा नाही का? देऊ दादा, वंशू दादा,
हा.
ते त्यांच्या गाडीवर.
ते फॅमिली चाललेली आहे.
आणि मला दोन भाऊ आहेत, दोन.
आणि दोन भाऊ आहे.
हा.
कोणते?
एक वंशू, एक नाही.
हां,
आणखी?
आणखीन किरण दादा.
बरेच जण आहेत, सांगता नाही दादा, 4-5 जण. आणखी असं आहे सर्व तयारी चालू आहे. आणि आई राधिकाचं चालू आहे इकडं. काय करताय?
हो, आत्ताच कामं चालू आहेत ना. देवपूजा केली आत्ता सध्या.
हो का, बरं लागते का पण आता?
आता धुणं धुवायचं. हो, बरोबर.
काल तर दोघीचं चालू होतं, आईचं पण आणि राधिकाचं पण. आई पण तिकडे गेली होती, दवाखान्यात गेली होती आई पण.
आई हां, गेल्या होत्या ना इथं. हो.
आणि राधिकाचं पण चालू होतं दवाखान्यात जायचं आहे ना.
हो. गेलो होतो ना मग.
आणि काय सांगितलं डॉक्टरांनी कालच्या व्हिडिओमध्ये? तेच सांगितलेलं आहे की डॉक्टरांनी सोनोग्राफी करायला सांगितलेली होती, तेच चालू होतं.
हां. हं.
आणि आई लग्नाला जायला आहे, इकडे आई पण आलेली आहे.
हां.
नमस्कार
नमस्कार कर.
म्हणून नमस्कार केलेला आहे.
नमस्कार.
हो, आईचं चालू आहे इकडं बरंचसं असते कंटिन्यू. आई तू जात नाही का आज
नाही, आज नाही येत मी.
अनईला?
हां, हेच जाते, हे आईचं
मागच्या वेळेसच गेलतो ना.
हां,
राहिलं होतं, आम्ही मागच्या बारीन गेलो होतो.
हां,
हो,
पोराने मेले, हे गेलेच नव्हते, मग चालले आता हे.
ते गेलंच नव्हतं.
हां, त्यावेळेस राहिलं होतं जायचं दर्शनासाठी,
हं.
कुळदेवतापाशी
त्यामुळे हां आता जात आहे. आणि अनई तुम्हाला माहीतच आहे, आमचं कुलदैवत आहे नवनाथ महाराज संस्थान आहे तिथं, तिथं जात असतात.
हं. हो.
हनुमान जयंतीच्या दिवशी असते कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे राहतात की कुलदेवताचं आपण केव्हा पण जाऊ शकतो, असं काही नाही की बाई याच टायमाला गेलं पाहिजे. त्याच्यामुळे आज जाता येतं ते. आणि बरंच वंश वगैरे नव्हता आला, त्याच्या हिशोबानं पण त्यानं जायचं ठरवलेलं होतं.
असं आहे. आणि आता आणखी जायचं आहे दवाखान्यात आम्हाला पण, कारण का डॉक्टरांनी काय सांगितलेलं होतं आपल्याला?
सोनोग्राफी.
सोनोग्राफीसाठी जावं लागणार आहे. बघू आता काय सांगतात डॉक्टर तर, आहे ना?
हो.
नंतर समजेल काय आहे काय नाही. तर सोनोग्राफी तर करायचीच होती ना.
हो.
म्हणू तू छान छान दिसत आहे आज.
मी छानच आहे म्हणून.
मी छानच आहे.
चला, असं सर्व तयारी. पुढचा शूट राहणारच आहे. तर मित्रांनो असं चालू होतं की कालपासून चालू होतं राधिकाचं तब्येतीचं, की बा नेमके काय झालं, डॉक्टरांनी काय सांगितलं, तर त्याच्याच हिशोबानं आज तयारी वगैरे करणं चालू आहे. आणि कुठेतरी जायचं आहे आज आम्हाला, तर जाण्यासाठी तयारी केली आहे राधिकानं. इकडं झाली का तयारी?
झाली ना.
झाली? जायचं मग?
जायचं ना, दवाखाना वगैरे तर करावंच लागेल.
हो.
हे फाईल वगैरे घेतली.
फाईल घेतली सर्व व्यवस्थित, सर्व डॉक्युमेंट घेतले?
हो.
आणखी ते काहीतरी लागते, आधार कार्ड.
आधार कार्ड नाही मग.
आधार कार्ड पण लागते. हां, आधार कार्ड, राधिकाचं आधार कार्ड पण नव्हतं, ते पण आधार कार्ड काढलेलं आहे.
प्रायव्हेटमध्ये नसतं. हो, मागतात आपल्याला.
आणि आता राधिकाचं नाव जे होतं चेंज झालेलं आहे, ते पुढच्या व्हिडिओमध्ये समजणार काय तर, कारण आतापर्यंत चालू होतं आधार कार्डवरचं.
घेऊन घ्यायचं सोबत. ते करावंच लागते, आधार कार्डवरच असतं ना सर्व.
आपलं आधार कार्ड पण घेतलेलं सोबत. आणि जायचं आता कुठेतरी बाहेर, कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलला जायचं आहे.
हॉस्पिटल.
तिथं गेल्याच्या नंतर आपला व्हिडिओ राहणार कंटिन्यू, आणि पाहणार आपण नेमके डॉक्टर काय सांगणार काय नाही. तर झालं का सर्व? सर्व डॉक्युमेंट्स घेऊन झाले?
हो.
चला. आणि पाऊस खूप आलेला आहे इकडं, एवढा पाऊस आलेला आहे की खूप सारा आहे, आणि त्याच्यामुळेच उशीर झालेला आहे. बघा संपूर्ण वातावरण कसं झालेलं आहे, एकदम छान वातावरण दिसत आहे. आणि इकडे घर वगैरे बांधणं चालू आहे दादाचं. बघा असं आहे वातावरण, मस्त वातावरण वाटत आहे, खूप छान. चल का, झाली का तयारी? तर गाडी घेऊन जायचं आहे आम्हाला आता. पाऊस आला तर थोडंसं हळूच जावं लागणार आहे, कारण खूप सारं जे आहे वातावरण खराब झालेलं आहे. आणि सकाळपासून आपल्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त आवाज येते किंवा पाखराचा आवाज येतो, चिमण्याचा. तर असं बघा असे झाडं वगैरे आहेत, झाडावरती कसं सर्व सगळे चिमण्या राहतात, त्याच्यामुळे सकाळचा शूट असला तर चिमण्याचा आवाज येतो आणि पूर्ण जे आहे चिव चिव असा आवाज येतो आणि नॅचरल व्हिडिओ वाटतात. त्याच्या हिशोबानं सगळे तुम्ही म्हणसाल की बा एवढा आवाज कशाचा येतो, तर हाच असतो आवाज चिमण्याचा. चला निघायचं आता त्या हॉस्पिटलला. आणि इकडे चालू आहे, राधिका पण आलेली सोबत.
आताच
दवाखाना केला आणि आता इकडं बघा हॉस्पिटल आहे, तिथं ट्रीटमेंट वगैरे चालू आहे राधिकाचं. स्पेशलिस्टकडं आहे. ॲक्च्युली फ्रंटच्या कॅमेऱ्यात दिसणार नाही काय तर. आणि बरेच जण म्हणत होते की ट्रीटमेंट घ्यायचं आहे राधिकाचं. आईनं पण सांगितलं की दुसऱ्या दवाखान्यात जा, मोठ्या दवाखान्यात जा. त्याच्या हिशोबानंच आम्ही आलेलो आहे आज पूर्ण.
मग आज ट्रीटमेंट
हो ना, ट्रीटमेंट चालूच आहे, टॅबलेट वगैरे आहे, क्लिनिक आहे सर्व असं तसं चालू आहे. तपासणी वगैरे केलेली आहे कालची आणि सांगितलं होतं की फायनली सोनोग्राफी करायची आहे आणि त्याच्याच हिशोबाने म्हटलं सोनोग्राफी करावं, सोबत आलेलं आहे. आणि फाईल पण आहे, फाईल दाखव. हे बघा, हे याची फाईल आहे ना. तर बघा फायनल जे आहे सोनोग्राफी केलेली आहे राधिकाची, कारण चालू होतं सोनोग्राफी करायचं, त्यामध्ये सांगितलेलं आहे पूर्ण. आणि सर्व झालं. आणि एक इश्यू झालेला होता आमचा, काय झालेला होता,
कशाबद्दल?
काय तर झालं होतं ना बिलाबद्दल.
हम्म.
तर मागच्या वेळेस आम्ही हॉस्पिटलला जेव्हा आलो होतो तेव्हा सांगितलं गेलं होतं की बिल तयार झालं तुमचं, आणि नंतर कॉल आला किंवा जे टॅबलेट जे आहे जेव्हा बिल वगैरे बनते तर त्यावेळेस मागं पुढे झालेलं होतं आहे ना, बिल मागं पुढे झालेलं होतं.
हो.
आणि एक जे टॅबलेट आहे त्याच्या चुकीमुळं डबल मारले गेले ते बिलावरती, ते ॲक्च्युली मागं पुढे झालेली होती ते जे.
बिल वगैरे होते कमी जास्त.
आणि बिल कालचं जे होतं ते जास्त बनल्या गेलं होतं, त्याच्यामुळेच त्यानं फोन लावला होता की तुमचं बिल जे आहे जास्त झालेलं आहे. आणि कन्फ्युजन होतं नेमके गोळ्या कोणत्या काय होतं, गोळ्याचा फोटो पण डबल बोलावला आणि बिल पण परत बोलावलं. त्याच्यानंतर चेक केलं तर एक एंट्री शिल्लक झालेली होती, मागच्या वेळेसची डबल एंट्री झाली होती. आणि आता तेच मग एंट्री जी आहे परत चेंज केलं आणि टॅबलेट वगैरे बघितला त्यांनी.
आता बरोबर.
हां, आता व्यवस्थित झालेलं आहे पूर्ण. आणि त्यावेळेस पैसे जास्त झाले होते, आता कमी झालेले आहे. तर थोडेसे जे बिलातले पैसे पण वाचलेले आहे आजचे, तो एक प्रॉब्लेम झालेला इथं आलो तर. आणि तुम्ही पाहिलंच असेल तर टॅबलेट पण घ्यायचे आहे आजच्या वेगळ्या आहे ना,
हो.
पकड. असं आहे हॉस्पिटलला येणं, कारण एक इकडं आईचं चालू, एक इकडं राधिकाचं चालू, नेमके कोणाचं मेडिसिन कुणीकडं, त्याच्यामुळे काहीच मिळ नाही लागत आहे.
चला मग फायनली आपलं जे आहे सोनोग्राफी आज झालेली आहे, है ना. आणि तुम्ही रिझल्टची वाट पाहत असाल तर रिझल्ट आता उद्याला समजणार आहे तुम्हाला, की आज काही सांगू नाही शकत आम्ही. खूप सारं घाईमध्ये आहे. आणि इकडे वातावरण पाहिलं असेल तुम्ही सकाळपासून कसं आहे तर कसं नाही तर पूर्ण आहे. पहिले शेतामध्ये गेलो, तिकडचे थोडंसं आहे कामं ते चालू होते, कारण पूर्ण उन्हाळा आहे आणि पावसासारखं वातावरण झालेलं आहे. शेतातले कामं केले आणि घाईघाई इकडे आलेलं आहे. सोनोग्राफी वगैरे केली तर इथं हे दादा भेटलेले आहे. आणि याचं पण म्हणणं आहे की बा आमच्या घरचे जे आहेत म्हणजे वहिनी सर्व कंटिन्यू फॅमिली सर्व व्हिडिओ वगैरे बघतात, तर आम्हाला फोटो वगैरे घ्यायचा आणि त्यांना दाखवायचं आहे घरच्यांना की आज आम्ही यांच्या व्हिडिओमध्ये पण दिसणार आणि त्यांच्यासोबत फोटो पण काढलेला आहे.
हं.
आणखी
माझी मिसेस नेहमी यांचे व्हिडिओ बघत राहतात. खूप चांगले आणि कंटिन्यू, म्हणजे सकाळपासून तर तिला जेव्हा फ्री टाईम भेटला तेव्हा ते ते यूट्यूबवर तेच तुमचेच पाहत राहतात व्हिडिओ.
आणि त्यांनी सांगितलं की ओम भाऊचे, मनीषा वहिनीचे, जे जे संतोषदा आहे त्यांच्या फॅमिलीचे व्हिडिओ कंटिन्यू बघतो आणि खूप चांगले वाटतात आणि आमचे पण व्हिडिओ बघतात.
आणि हां, आणि यापुढं पण असंच नेहमी काढत राहा नेहमी, अशी आमची इच्छा आहे.
हो, चांगलं आहे, एक चांगलं सांगत आहे ते, ते इन्स्पायरेशन चांगलं वाटलं तुमचं.
Thank you.
चला पाऊस चालू झालेला आहे. राधिकाचं आज मूड झालं तर खाण्याचं, काहीतरी खायचं म्हणून, तर म्हटलं काय आहे शेवटी, शेवटी काय नाही नाही म्हणतायत, कारण इच्छा झाली तर खाऊच घालावं लागते आणि किंवा खावं पण लागते.
तर आम्ही मेनू घेतलेला आहे.
त्याच हिशोबाने मेनू घेतलेला आहे, थोडंसं जे आहे शॉर्ट मंचुरियन घेतलेलं आहे आणि हॉटेल रामायण इथे आलेलं आहे आणि थोडंसं चालू आहे.
2-3 वेळा
हो, एक दोन वेळा झालेलं जवळपास. ब्लॉग वगैरे घेतला नव्हता तेव्हा, आता आपण ब्लॉग घेत आहे.
छान आहे.
आणि आजचा व्हिडिओ जो आहे तो आता इथं आपण संपवत आहे, कारण खूप मोठा व्हिडिओ होत आहे. तर व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा, लाईक करा आणि फॉलो करा. तर हा व्हिडिओ इथं समाप्त.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.